अहो dhmalsarayagavachi दादा, dhmalsarayagavachi, dhmalsarayagavachi, लय लय dhmalsarayagavachi.
पोलिसांना.
काय जायला 2 दिवस झालं चोरट्यांनी ताप डोक्याला दिला या गावाना ती. याला चोर गेला, साहेबांनाच फोन लावतो आता. हे ज्या याला चोर सुटून गेला तर साहेबांनाच फोन लावतो. Hello sir.
Hello.
Waghmare बोलतो या.
हा, बोल ना.
चोर पकडला होता पण हातातून सुटून गेला.
बर.
त्याचं अंगाला तेल लावून आला होता.
बर बरं, एक काम कर.
हा.
तू ये पोलीस चौकीला.
हा, आलोच.
जे काय असेल ते बघू.
Okay sir.
हा, ठीक आहे.
हा.
वाघमारे कुठे गेलेत?
इकडेच गेले, त्या दिशेने पळालेत.
काय इकडे तर काय दिसेना कोण, काय व्हायना.
पुढे जाऊन बघावं लागेल आपल्याला.
हा, नक्की तेच गेलेत का?
हा, इकडेच गेलेत.
बरं चला बरं, पुढे जाऊन बघू.
अयो, गावला गावला गावला, चल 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 लवकर चल. अरे तू जर आला ना सोन्या तर मला बायको हाणणार नाही. हा हा हा, आला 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 आला. थांब थांब थांब. ए थांब, दाद्याला का हे ते खेकडा गावलायला का?
ए.
अरे खेकडा जाईल मी हानी ना. ए, इला. आ, तुझ्या अयो. साहेब तुम्ही?
काय रे, हा?
मी काय केलंय?
काय करतोय इथं?
खेकडा धरतोय.
खेकडं धरतोय का चोऱ्या करतोय?
हा. अयो साहेब, मी गरीब माणूस आहे, कशाला चोऱ्या करेन?
साहेब, रात्री चोर ह्याच्यासारखाच तोंडाला काळं फासून आलता.
अयो साहेब, नाही हो नाही साहेब, मी नाही चोऱ्या करणार, मी करून खातो.
हे काय बांधलंय काळ अरे?
अयो साहेब, हे तर पडलं होतं, ऊन लागतंय म्हणून.
हा? तुला काय वाटलं पोलीस चोऱ्या करतात का? हा?
साहेब, एक बोलू का मी?
बोल ना.
गेल्या महिन्यात आपल्या इथं चोरी झालती का नाही?
बर.
मग मी बी चोर बघितला होता.
हा.
माहित आहे का?
हा.
सेम असाच होता.
ए, काय बोलतोय रे?
मी पहिलं भरती व्हायच्या आधी करत होतो, आता नाही करत, आता तुमच्या सोबतच आहे मी.
म्हणजे तुम्ही बी चोऱ्या करत होता का?
बघा साहेब, मी बोलतो ते चुकीचं नाही.
बर, ऐकून घे, आता निघायचं बघायचं काय. चल
जातो की जाऊ का मग?
नक्की.
सोडवा येतं का?
हा,
निघ लवकर.
अयो आवाज, जाऊ का साहेब?
तेवढीच तेवढीच काम आहेत आम्हाला. निघ लवकर. नाही चल की सोडवा येतो. चला वाघ मारे.
चला.
या दुनियेमध्ये थांबायला वेळ कोणाला. भावानो, लय भूक लागली राव, भाकर दे की थोडी.
भाकर आम्हालाच नाही, भाकर काय इथं नाही. आम्ही आलोय कामावर, एकतर आम्हाला भाकरी कमी आहे त्या भाकर नाही. 10 रुपये आहे तुम्हाला पैसे आहेत आणि इकडे भाकरी मागायला तुम्हाला भाकरी कोण देणार आहे?
थोडी द्या राव थोडी.
काय घासभर मिळत नाही. असं जावं, आमची राहिली तर आम्ही लेकराला नेऊन जाऊ.
तू आडवा चालतोय मला,
बाबल्या फेबल्या तू कोण असेल ते मला माहित नाही, तू जा इथनं आता.
तू मला वळखतोय मला माहित आहे, पण तुला सुट्टी नाही
हा वा नसली तर चालतं, पण तुला भाकर ना आता.
दाद्या.
हा कामावर जा ना, खा भाकरी आणून.
तू परत गाव मला माझ्या बिस्किट
कावा बी बघू, पण भाकर नाही.
खलास करतो.
अयो बाप आबा, अयो अमरस चपाती लय खाल्ले की हो दुपारचं.
हा, इतकं कशाला खायचं?
ते गोड लागले की मी खातच राहतो खातच राहतो की हो.
उन्हाचं लागा इतकं कशाला खायचं?
अय्यो हे कुणाचा रे तो?
ते डाबल्या नाही त्या पेताडाचा, त्याचा पोरगा आहे.
अय्यो कुठे चालले तू तोंड घेऊन?
आला का त्याला कशाला लागा तोंड घेऊन म्हणतोय त्याला? का त्याला एक तरी व्यवस्थित बोलत नाही त्याला, काय नाही हाण नको लागा त्याला.
अय्या हसतोयच की रे, कुठे चालले?
ए
राहू दे, चल आमच्या बरं.
आपल्याला काय चांगला आहे त्या पोरगा, आणलंय मी त्याला सांभाळायला.
असं दे असं दे. हे आबा आता काय म्हणते, त्या आप्पाकडे जायचं आणि पान खायचं.
हा हा, आपा पान देते लागा.
अय्यो आप्पाचा नरड दाबून मी कलास करून टाकीन की रे आप्पाला.
लागा देत नाही लागा पान, लागा लय मग अपमान करत लागा.
तू कसा देत नाही ते बघतो मी. चाल आप्पाकडे चाल पाहिला पाहिला.
बघ बघ मी काय बोलणार ना,
अय्यो म्हणजे मला मारू द्या ते तू नाही बोलणार मग कसा असा होता का?
कसं असतंय म्हणजे मग मला काय म्हणतात ते.
पान खातो आता.
ए आबा बस की रे तू आबा.
हा बसतो बसतो.
हा ते तो सर रे इकडं, तो मध्ये मध्ये काय करतोस रे? हा
आला का? काय भानगड?
ए यार धरा की रे, काय बघताच?
धरतो धरतो धरतो.
धरायला काय लागा, काय लहान बी नाही जोय, बारक्या पोरागत लागा करतोय.
अय्यो
हा,
ते जाऊ दे अप्पा, मला पान देतोस का?
पान देत नसतो मी.
मग तो का असतो मला देत नसतो?
अरे मग काय तुझ्या देवान ठेवलं वेळ आधी का पैसे दिल तर मला?
ए आबा सांग की रे.
मला तुला मागा सांगितलं तर मला ते इन्सर्ट करतो माझा म्हणून.
मी पान देत नसतो अजिबात, आणि मला मागू नका बेकार हो.
बघ आहे का आपल्याला बेकार म्हणला का ना, आता काय करणार?
अरे लाखाचा तो दिसतोस की
अरे मी लाक्याचाच आहे, तुम्ही नका सांगू.
सेना असतो, मला पान देतोस का?
अजिबात पान देणार नाही आणि मागायचं नाही पान.
ए आबा सांग, मी असा असा उचलील असा फेकून देईन की रे पाण्यात.
एक बारा दे का आपल्याला का पान एकदा तर दे.
अरे मग बिन वाटाळात मग.
आला पाटला आला का?
अरे पाटील घरी काय हित आहे व्हय पाटील?
आला का घरी आल्या देतो की तुला पैसे?
ए यार गपके गप उगाच.
मी
लगा पाटलार तुझा डोसाल त्याला लगा म्हणल्या काय खरंय का लगा? लका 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 खरंय लका का लका.
पान देत नसतो मी अजिबात, पान देणार नाही, मागायचं नाही.
काय निर्लज्ज माणूस असतंय आपा. काटच केलाय तो, लाज वाटते का रे आपा तुला?
तुला लाज वाटते का मागायला?
हे काय ए, बेकार कुणाला म्हणताय आपा?
भिकारा आलाय माझ्याकडे. तुला म्हणतोय.
आबा जा आपा.
ए किती पैसे पाहिजे तर तुला?
अरे तुझी ताल घाल तिकडे, मला नको सांगू.
का हे पैसे तुला किती पाहिजे बोल, लगेच देतो पैसे तुझं.
पैसे तुला काय झालं घेऊन यायला? भगवान इकडे काय पान मागतोय.
हा पान दे की आधी. ए आधी पान दे.
ए आवाज करू नको रे.
ए जागीरदारा लावीन माग.
हो पैसे तुला पाहिजे तेवढं देतो. हे बंडल काढतो पैसे हो हो किती आहेत बघ, बंडल देतो पैसे तुला.
अरे बघ बघ, ए बंडल ने हानी ते हानी तीन हानी बंडल ने.
अरे तुझी ताल घाल तिकडे, पैसे पैसे करू नको.
ए ताल घालणारा ऐकणारा दे की एकाच मागतो तर देत नाही म्हणल्या काय?
काय माझ्याजवळ पान टपरे वर पान मागायला आला
अरे
हाय म्हणून ते मागतोय आम्ही.
का? लाजा वाटाय पाहिजे का?
काय आबा तो नासक्या माणसा संग आला आलाच रे पान खायला.
हा ए त्या कोणाला म्हणतोय तू?
जाऊ दे आता, नाही दिलं मग काय करायचं?
पान देणार नाही मी अजिबात.
दे की रे पान.
बघ तिकडेच पान मागायला आला पान.
अरे लगा एकदा तर दिला का?
अरे काय टपरे आहे माझ्यावर तो पान द्यायला?
अरे सुपारी तरी दे, अरे जर देट तरी
अजिबात नाही त्यातलं मिळणार.
ए तुला मार खायचा का रे?
तुला मग काय माझ्या पायात तुला सांगितलंय ना मी,
ए यार बूट काय आता देट तरी दिला का चाव आहे?
ए ए चल चल आबा.
अजिबात मिळणार नाही.
ए नासके तो
ए चल
जाऊ दे नको, नाही देत नाही, चल आपलं नको आपल्याला पैसे देऊन देत नाही म्हणजे.
ए बोला की रे मी.
पान मागायला आला पान. इथं आम्ही आमच्यासाठी आणले का तुम्हाला द्यायला आणलं होय रे? पान मागणार आहो. बघा तिकडेच काय असेल ती. पान मागतोय पान. बरं एक जण मागतोय का तिघ जण पान मागायला आला म्हणजे काय माग पान दुकान आहे रे?
बरं का वाघमारे,
हा बोला सर.
तू कोणाचा आहे?
या चोराने लय हैराण केलंय.
हा ना,
बघा बरं इकडे तिकडे कुठं दिसतोय का?
नाही ना सर, इकडे काय दिसत, आपण पुढे जाऊया, पुढे जाऊन बघूया.
बरं चला.
चला.
बरं का, हे चोर आहे ना, चोरापेक्षा मोठा चोर आहे हा.
हा बोला. बरोबर आहे,
लय मोठ्या चोराच्या पोटचा दिसतोय ह्यो.
बरोबर आहे,
ह्याला शोधून काढणं लय गरजेचं आहे.
बरोबर आहे.
समोर एक म्हातारा बसलंय, त्याला विचारू चला.
चला विचारूया आपण त्यांना. चला
का साहेब?
बरं का बाबा, रात्री चोरी झाली वाटतं गावात.
हा बर.
कोणतरी एक चोर आहे, तोंडाला मास्क बांधून फिरतोय.
असा काळा आहे का जाड्याला?
हा काळाच आहे.
अहो त्याचं फक्त दातच पांढरा आहेत, नाही तर तो लय जाडा असा गप्प्याची गप्पे आहे.
चोरी करतो का तो?
हो लय मोठा अट्टील चोर आहे राव.
कुठं आहे तो?
आला गेला बाबा इकडं मागाशी.
गेलाय का?
हो आम्ही इथंच बसलेलो आहे.
वाघमारे गेलं पाहिजे, नाही तर परत निष्ठर कुठतरी तो.
चला जाऊया आपण. हा चला
चला.
हो बघा बाबा बघा बघा.
चला.
आयलं रे, लय हागाय लागले बाबा. रातचं मटण तिकट जा होत रे, लय हागाय लागली, जोरात कळ आली बाबा. इथंच बसतो. अयो लय हागाय लागली रे. अयो अयो लय मालकाने तिकाट केलं तर बरबाड बाबा मटणाचं रे. अयो
वाघमारे, म्हाताऱ्यानं तर बरोबर सांगितलं होतं, पण तो काय दिसाना कुठं आपल्याला.
हा बोला सर. हा हा हा. हे इथं उसात कोणतरी दिसत, चला जाऊया.
आलं खरंच की.
आईला रे, रात्री लय तरी पिलोय बाबा, संडास तर व्हाय नाही. अयो अयो, गडबड तर झाली पोटात. अयो.
उभा राहा हरामखोरा, अख्खं गाव ना गाव हुडाकलं आणि हिथं हागाय बसलाय का?
पण काय झालं या?
काय झालंय तुला माहित नाही का काय झालंय ते?
हा. अहो साहेब, पुन्हा आयुष्यात आयुष्यपत सांगतो, पुन्हा आयुष्यात हागणार नाही राव. मा काय गुडूप वाटलंच तर तुमची पावती बी फाडतो.
वाघ मारे हा स्वतःचा
मला सोडा वाटलंच तर पावती फाडतो तुमची.
हा वाटत नाही.
किती पावती या? अयो.
बोल, चोऱ्या करतोय तू?
अहो, आयुष्यपत सांगतो, मी चोरी करत नाही राव साहेब. मी रोज मजुरीने कामाला जातोय. अहो का आता झोपेत उठूनच इथं हागाय आलो आणि करून गेलं गाऊन माझं आलं माझं नाव हे बुरुज मी पण घातला नाही.
हा नाही का तू?
आता हागो का?
हा बाबा, सॉरी बरं का रे.
हा हा.
चला वाघ मारे.
अयो अयो.
आबा, मला इतका टेन्शन आला, आपाने मला इतका इन्सल्ट केलं गावामध्ये.
हा, कशाचं टेन्शन तुला आलं? कशाचा?
तुला माहित नाही का रे, मला पान देताना किती बोलला तो.
मग मला बी तो नेलं तरी मला दिलं नाही, मला बी नाही घे, मग माझा इन्सल्ट केला पाटील असून मी.
अरे पाटलाला तो भिकारी म्हणला की रे पाटील.
मग तुला बी भिकारी म्हणला आणि मला भिकारी म्हणला.
मी भिकारी असतो का?
नाही, त्याचा कार्यक्रमच करू.
नुसता बंडलनी हानीत नेत असतो.
हा, कार्यक्रमच त्याचा लाव.
त्याचा कार्यक्रम लावायचा का?
हा, लावायचा लावायचा.
ती तुला माहिती का गावामध्ये डबले असते का, ते दारू पित ते, त्याला तू 100 मी 100 दे, त्याला पाजो, त्याला रेटाय लाव की रे.
हा हा, डबल्या. हा हा, देऊ करू का? हा,
अण्णा, मला ऐकाय आलं डबल्या काय काम आहे?
अरे डबल्या तुझं नाव घेत होतं की रे आता.
मग तवाच डबल्या हजर झाला.
अरे मी बोललो आणि डबल्या हजर झाला की रे.
पैसे
पैसा देऊन टाकू की 100 100. ए डबल्या तुला 100 100 रुपये देतो, मी खूप टेन्शन मध्ये असतोय.
हा,
100 100 देतो, फुल पे दारू. आणि त्या आपा आहे ना, आपा आपा का टप्पा, हा आप्या आप्या, त्यांनी आमचं इन्सल्ट केलं की रे.
आप्या आपण आप्या.
त्याला असा चोप दे, असा उचलून असा फेकून दे.
पाटला सुद्धा आबरू घेतली ते ना.
अण्णा आणि पाटील आणि तुमचा आणि इन्सर्ट आणि कशामुळं?
अरे पान मागितलं का किरकोळ गोष्ट होती की रे त्याचे.
अरे शिल्लक गोष्ट, पान फुकायचं पान आणि त्याच्यासाठी तुमचा इन्सर्ट
ए ए ए पैसे दे, पैसे दे.
नाही नाही, पण आपल्याला भिकारी पण म्हणला ते.
अरे त्याला चोप द्यायला सांगतो चांगला, तू बघत राहा रे.
द्या.
एक माझं घे, पण कार्यक्रम व्यवस्थित लाव त्याला.
डबल्या का फबल्या, कार्यक्रम नाही झाला ना तुला सांगेन बघ मी.
हा
सुट्टी देत नाही माहित आहे ना?
अबा त्याला सांगा marathi
हा
काम पत्य मला काय म्हणतात डबले डबल मारीन,
हा, कार्यक्रमच आला पाहिजे, कार्यक्रमच.
ए डबल घे ना तुझ्या कुणा.
हा चल, ए चल चल चल
डबल मारीन डबल.
बघतो मी.
चल पटके ना. हा
डॉन म्हणते डबले डॉन. आप्पा आणि आप्या आलो.
ओ,
ते कुठं गावला आता?
आला का पाणी? हो आग हो की.
हाय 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 हाय.
हाय टोमकावळ्या,
काय या गुरांना पाणी सुद्धा नाही का ठेवलं कोणी का? खायला सुद्धा नीटनेटकं टाका ना ती.
तुला का नाही सांगतो मजा कस काय ते.
मायला या गुरांना.
मर.
अरे आबा, तुला काय माहित झालं का?
काय?
अरे सकाळी साहेबांनी लय हाणलंय, रक्त पडूस तर ढुंगान बी सुजलंय.
कशामुळं?
ए आबा, तुला काय माहित असतंय का?
काय माहिती.
हा,
त्याला रक्तीमुळे असते की रे.
रक्तमुळे काय तुला?
अरे आबा, ते विषय नाही का, मी तिथं हागाय बसलो होतो वड्यात आणि साहेबांनी लय हाणले डुंगणाव काट्या.
आणि कशामुळं पण?
अरे काय कळानच मला.
यो पाप,
तू काय तर केलं असेल.
तू काय तरी लोच केलास की रे.
हा,
आणि परत साहेब म्हणला सॉरी सॉरी तुम्ही नाही,
म्हणजे दुसऱ्याला जो पकडायचं होतं त्यांना वे.
आणि मीच गावलो त्याला.
आईला अवघडच केलं का.
ए अण्णा, आबा, काम फत्या
बोला की.
हे खरं बोलतोय.
जाऊन बघायचं विश्वास नसला तर.
हे भारीच
काम झाला आपला, काम झाला.
आणि दुसरी गोष्ट, मोकळा केला फाकडेन त्याला, मोकळा मोकळा केला मोकळा.
अयो पाप,
हा,
म्हणजे त्याला मारून पैसे घेतलं.
तू चोरी करते की काय म्हणायचं?
अला का आमच्या अंगावर काहीतरी बा बेला मत का
बेच नाही आप्या म्हणजे माझ्यापेक्षा दुनियाचा महाचोर आहे, मग चोराची चोरी मी केली.
अरे पण तू चोरी केलीस की रे सरळ.
अरे आपेने माझा आंबा बी चोरून नेल्यातला का?
कवा?
अरे गेल्या आठवड्यात.
आणि मग तो आता सांगतोय आम्हाला वे.
हा, तुला आता सांगा म्हणून आपली तिथं गाठ पडली,
हे तुझं राव दे रे, तुझ्या आंबा आणि मध्ये काय बी आणतोस रे. पण याने चोरी केली की रे त्या पाच.
बदला घेतला.
जाऊ का?
अरे तुला 200 रुपये दिलत की त्याच्यासाठी दिलत का रे तुला?
202 टिकले.
ए, काय बडबड लावलं रे?
हॅलो साहेब, काय नाही,
चोरी कोणी केली?
मी नाही साहेब चोरी केली, मी नाही केली
हा, तुझ्याकडे पैसे एवढं कसं काय आलं?
साहेब होता मला हाणलेला सकाळी.
साहेब, ते कामाचा पैसे आहेत
कसल्या कामाचं?
साहेब, खरंच नाही मी चोरी केली.
खरं बोल, खरं बोल,
नाही साहेब, साहेब नाही
साहेब.
खरं बोल, बोल खरं, खरं बोल.
नाही साहेब,
कोणी केली चोरी? कोणी केली चोरी?
साहेब खरं सांगतो
खाली बस, खाली बस, इथं बस खाली. नीट सांगायचं, चोरी कोणी केली? बोल.
साहेब, मी चोरी केली आणि रात्रीचा जे चोर होता का तो हात झटकून मीच पळालेलो आहे.
अयो पाप,
साहेब, तरी मला वाटलं याच्यावर माझा संशय होताच.
म्हणजे हा तोंडाला काळं लावत नाही.
हाच होता काळा लावलेला.
अहो, ह्याचं तोंडच काळ आहे पोराचं. हा? चोऱ्या करतो काय? ए, तुम्ही हलायचं नाही.
साहेब, खरं बोललोय आता.
खरं बोललाय ना?
मला सोडा की.
काय बघतात? गप्पा काय चालले, काय चालले? ह्यांचं काय?
त्यांचं काय नाही.
काय नाही? आता बोलच.
त्यांनी 100 रुपये दिलत, त्यांनी 100 रुपये दिलत.
खरं खरं सांगायचं.
खरं.
अयो साहेब, ते
त्यांच्या बरोबर काय गप्पा मारत होता?
ते एक जणाला हाणायचं होतं, हाणून आलो.
100 रुपये.
बसायचा कालवा केला तर एकच लावेल.
अयो बापा.
ह्यांचा काय संबंध आहे त्यात?
एक जणाला हाणायचं होतं, ते हाणून आलोय.
हरामखोर, चोऱ्या करतोय हा? चोऱ्या करतोय हा?
हो. हो, हो, हो.
आणि लोकांना मारतोय का हा?
हो, हो.
ए, तिकडे चला, इकडे.
काय राव साहेब, आम्ही.
हा, कुणाला मारायला सांगितलं? ए, इकडे ये रे तू, इकडे.
हो, मी नव्हतो साहेब, मी नव्हतो, मी नव्हतो ह्याच्यात.
हा हा, मारायला सांगतो का हा? चला घ्या याला.
साहेब, याला हाणा की हो, आम्हाला कशाला हाणता हो?
नाही, नाही.
अयो, मी या प्रकरणात नव्हतो, पाया पडतो साहेब, मी नव्हतो.
चला चला का?
अहो, मी सकाळी तुम्हाला हाणलेलं वड्याला.
चला चला, हरामखोरांनो.
चला.